आपल्याला आपल्या धर्माप्रतीचं अजून काही वेड लागलं नाही. सकाळपासून संध्याकाळपर्यंत पाच वेळा भोंगे ओरडतात. आपल्याला जर आपल्या हरिपाठात जर कोणी बोलवायला आलं तर कोणी येत नाही. आज ही शोकांतिका आहे. त्या लोकांचे उदाहरण आपल्याला आता द्यावे लागतात. ही खूप खूप मोठी शोकांतिका आहे की सकाळी सकाळी ते लहानसं मूल मदरशाला निघते. दिवसभरात पाच वेळच्या नमाज जर पडले नाही तर त्याची आई काही नाही म्हणत. उसकी अम्मी कुछ भी नहीं बोलती उसको. शाम को अगर आए की नहीं हो, खाने पे बैठ गया, तिथंच तिची आई म्हणते, "उठ, उठ, लवकर उठ, आज तू नमाज को क्यों नहीं गया?" बरोबर. सकाळी ते रात्री पोरग या आंघोळ्याहून त्या आंघोळ्यावर झोपते, कशी तरी रात्र काढते, सकाळीच मग अजानीला जाते. महाराज, आपण कुठं चाललोय? आपण काकड्यात नाही, आपण भजनात नाही. आपल्या अंगात फक्त हिंदू धर्म, आपल्या अंगात फक्त देव 19 फेब्रुवारी आणि श्रीराम नवमीला येतो. आणि तोही कसा येतो महाराज? डीजे. आज कुठं चाललोय आपण? आपल्याला आपला धर्म कळत नाहीये. थोडस चिंतन करा. आज बांगलादेशाची काय अवस्था आहे? आज आपल्या आई बहिणींनी स्वतःचं संरक्षण स्वतः केलं पाहिजे. जिकडे तिकडे जिहाद फिरतोय. कोणी येतो सुलेमान, कोणी येतो काय तर नाव अर्जुन, हा? कोणी ड्रामात भरते, कोणी फ्रीजमध्ये भरते, कोणी सुटकेसमध्ये भरते. आजची काय परिस्थिती चालू झाली महाराज. धर्माप्रती एकनिष्ठ राहा सर्वांनी. आज जर धर्माप्रती आपण एकनिष्ठ नाही राहिलो, कारण तुमच्याकडूनच, मातेच्याकडूनच संस्कार निर्माण होतात. Charity begin at home. संसाराची खरी आपल्या घरापासून सुरुवात होते. म्हणून आपल्या मुलांना संस्कार असे द्या की त्यानं धर्माचं संरक्षण केलं पाहिजे, आपल्या आई बहिणींचं संरक्षण केलं पाहिजे. दारू पिऊन, गुटखे खाऊन आणि असे नाश करून काही फायदा नाही मला. त्या लोकांना पहा, एखादा जर दारू पिऊन दिसला, त्यांच्यातलाच एक जातो, त्यांना विचार, त्याला बोलतो, "दारू पीना हराम है, दारू पीना हराम है." रात्री तो समजून सांगतो. मग ज्याने दारू पिली तो उद्या सकाळपासून तो दारू सोडून देतो महाराज, समजून सांगताना. आपल्यातलं एखादं पडलेलं असलं की नाही, तो व्हिडिओ काढतो त्याचे आणि त्याची मजा करतो. समजून कोणी सांगत नाही आज. आज व्यसनाने धुंद झालेले, बरोबर. बिघडले वृद्ध जनतेचे.
चरित्रे नासली सारी. तुकडोजी महाराज खूप सुंदर म्हणतात, ब्रीद आपलं काय असावं? आपलं धर्माचे पालन करणे पाखंड खंडन. आपला रोज दैनंदिन आचरण महत्वाचं आहे. आपल्या हिंदू धर्माचा टीका आणि शिका महत्वाचा आहे. आपल्या डोक्याला टीकाच नाही आहे. आई बहिणी आता इथे आहे, खेड्यापाड्यात आपल्याला पाहायला मिळतात, बाहेर गेल्यानंतर टिकली कुठं हुकली काही समजत नाही. करंटे कपाळ ज्याचे नाम नेवाचे, सदैव सौभाग्य तोची हरिरंगी नाचे. करंटे कपाळ ज्याचे. महाराज, मुखात नावच येत नाही, डोक्याला टीका तिलक असावाच. आणि आता जागृत व्हा, आता जागरूक व्हायचा काळ आहे. आपल्या मुली आपल्या घरातून जेव्हा खेचून येतात ते लोक, भर चौकात जर आग लावून जाळत आहे ते, तर पुढे काय करणार आहे? म्हणून धर्म संरक्षणासाठी सर्व तरुण वर्ग, सर्व आई बहिणी, आमच्या बहिणी, फसू नका. कॉलेजमध्ये गेल्यानंतर सर्व गोष्टीची सहानुभूती करा, सगळ्या गोष्टींची तपासपूर्वक, कोणाला नंबर नका देऊ, कोणाला काही बोलू नका, आपल्या कामाशी काम, कामाशी. घरी काय म्हणतात, काय महाराज लोक चंद्रावर गेले आणि तुम्ही इथल्या इथंच. सर्व धर्म आहेच. आमचा धर्म सांगतो महाराज, वसुधैव कुटुंबकम. आम्हाला प्रत्येक जीव एकसारखाच आहे. गीता सांगते, ममैवांशो जीवलोके जीवभूतः सनातनः. आम्ही कोण्या गोष्टीला भेद करणार नाही, परंतु अशा गोष्टी जेव्हा घडतात तेव्हा आपल्याला जागरूक राहणं महत्वाचं आहे. आज ही काळाची गरज आहे महाराज, म्हणून ही सप्ते झाले पाहिजेत, ह्या नामचिंतन घडले पाहिजेत, ह्या कथा झाले पाहिजेत. कारण ह्या कथा आणि भागवत सप्ते झाले तर संस्कार निर्माण होईल. आणि हेच लोप पावलं तर आता खेडेपाडेनं चालू आहे महाराज, जिकडे तिकडे आता बरेचसे सप्ते या राजकारणानं खाऊन टाकले. सप्त्यांची मोठी वाट लावली. या देवाच्या कामात कधी राजकारण आणू नका, ते आपल्या दारापुरतं महत्वाचं ठेवा.